खऱ्या अर्थानं जगाच्या पाठीवर मातृत्व सांगणं फार सोपं आहे, पण पितृत्व सांगणं या ठिकाणी फार अवघड आहे. आई सांगणं या ठिकाणी सोपं आहे, पण बाप सांगणं या ठिकाणी अवघड आहे. सज्जन हो, आजपर्यंत कोण्याही संतांनी किंवा या ठिकाणी कोणी जरी वर्णन केलं तर आईचं वर्णन या ठिकाणी जास्त केलं आणि बापाचं वर्णन करताना कमी केलं. धन्य माता आणि नंतर पिता. संत म्हणले आधी आई आणि नंतर वडील, कवनाची माय आणि नंतर बाप. आधी आई सांगितली आणि नंतर वडील सांगितले. याचं कारण काय? आईचं प्रेम हे जगाच्या पाठीवर निर्लोभ, अमर्याद आणि निष्काम प्रेम आहे. पण आई, तुम्ही एवढं प्रेम केलं की तुमच्या प्रेमापाठीमागं बापाचं प्रेम मात्र झाकलं गेलं. छत्रपती शिवाजी राजांना या ठिकाणी आईसाहेब जिजाऊंनी घडवलं, हे सूर्यप्रकाश इतकं सत्य. बाकीचे सगळे आवाज कमी करा, मला आणि म्युझिकला एकदम कमी आवाज ठेवा. छत्रपती शिवाजी राजांना आईसाहेब जिजाऊंनी घडवलं हे सूर्यप्रकाश इतकं खरंच आहे. पण छत्रपती शिवराजांना घडवत असताना शहाजीराजांचा त्याग बी पाहावा, कारण हा एक बाप आहे. गोरख महाराज, कौशल्य माता रडताना सगळ्यांनीच बघितली, अंतकरणातून जिव्हाळा. पण कौशल्य मातेच्या डोळ्यातलं पाणी सगळ्यांना दिसलं, पण लेकरांच्या विरहात मरणारा आणि रडणारा बाप दशरथ होता. हा एक बाप आहे, लक्ष राहू द्यात. देवकी म्हणती माझ्या बाळाला नेऊ नका, टाहो फोडला. पण आईच्या डोळ्यातलं पाणी प्रत्येक वेळेस सगळ्यांना दिसलं. ढगांचा गडगडाट, पावसाची रिमझिम आणि या जीव घेण्या अवस्थेतून या किनारून त्या किनारून निघालेला बाप हा वसुदेव पण लक्षात राहिला पाहिजे नाही. मी दोन्ही चिरंजीवांना विनंती करेल, आपण इथून बसा समोर. मी शेवटची 5-7 मिनिटं या ठिकाणी घेतली सेवेला. या जगाच्या पाठीवर आई कळली हो, पण बाप कळणं लय अवघड आहे. याची अडचण काय माहिती का दादा? तुमच्या आणि माझ्या बी डोळ्यात पाणी येतं, मी एक बाप आहे, पण आईने एवढं प्रेम केलंय की आईच्या प्रेमामागं आमचा बिचारा बाप झाकला गेलाय. आईने एवढं गोंजरलं की आईच्या प्रेमासमोर बापाच्या डोळ्यातलं पाणीच नाही दिसलं हो. मग कोण म्हणलं बापाला रडता येत नाही? बाप स्वाभिमानी बाळा, त्याचा कणखर कणा, त्याच्या हृदयात सुद्धा लाजाळूची संवेदना, त्याची पहाडाची छाती, त्याचा हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या धारांना हिऱ्या मोत्याचा रुबाब. पण आई, तुम्ही एवढं प्रेम केलं, आम्ही पोटात होतो, आम्ही लाथा मारल्या तरी आई तुम्ही आमच्यावर प्रेम केलं. आम्ही पोटात गरकन फिरलो आणि आई म्हणते इरुळ्यागत पोरग चलाकी. पण आई काय सांगू गर्भीच्या यातना, काय यातना झाल्या हो आम्ही पोटात लाथा मारल्यावर. आम्ही फिरल्यावर तुमचा श्वास गुदमरला होता आई, तरी तुम्ही लेकरावर प्रेम केलं. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावीने प्रीती. मी अशी आई बघितली महाराज, 9 महिने 9 दिवस पूर्ण झाले बरं का केशव बाबा, ऍडमिट केलं, फार क्रिटिकल परिस्थिती. मी काय सांगतोय, आईच्या प्रेमासमोर बापाचं प्रेम झाकलं गेलं. डॉक्टर म्हणतात पतीला अंडर कक्षेमध्ये बोलवलं, एक तर बाळ तरी जगल नाही तर बाळाची आई तरी जगल.
पतीनं सही केली, बाळाचं काय बी उद्या बाळाच्या आईला धक्का लावू नका. पण डॉक्टर ज्यावेळेस बाळाच्या आईकडे आले, ए आई परिस्थिती थोडी अवघड आहे ग, एक तर बाळ तरी जगणार आहे, नाही तर तू तरी जगणार आहेस. आई म्हणते डॉक्टर अरे बाळाचं काय मग घेऊन बसला तुम्ही, माझं काय घेऊन बसला, माझं काय बी होऊ द्यात, माझ्या बाळाला फक्त धक्का लावू नका. बालकाचे चाली माता जाणून पाऊल घाली. ऑपरेशन केलं, डॉक्टर हसतमुखाने आले. डॉक्टर म्हणतात आई तुझी एवढी ऊर्जा सकारात्मक आहे, एवढी ऊर्जा सकारात्मक आहे की बाळ बी जगलं आणि बाळाची आई बी जगली. हे कशामुळे झालं माहिती का? पुत्राची वार्ता आणि शुभाईके जेवी माता. पुत्राविषयी आईच्या अंतःकरणात प्रेम आहे, म्हणून आईच्या प्रेमासमोर बापाचं प्रेम झाकल्या गेलेलं आहे. म्हणजे आईच्या डोळ्यातलं पाणी दिसलं. आत्ता पण पहिलं भावनिक कोण झाले माहिती का इथं? पहिले भावनिक आई झालेत. आमचे पुरुष रडणार नाही असं नाही, यांना बी रडता येतो, पण बिचाऱ्यांच्या डोळ्यातलं पाणी दिसत नाही कधी. असंख्य स्वप्न हृदयात आहेत बापाच्या, लई स्वप्न. माझी पोरं चांगली असावीत, वेल सेटल असावी, जिथल्या तिथं असावं, असंख्य स्वप्न बापाची. मी या दोन्ही पोरांचं अभिनंदन करणार आहे. का माहिती का? यांनी यांच्या वडिलांची स्वप्न पूर्ण केल्यात. मी सगळ्या तरुणांना सांगेल, बापाची स्वप्न पूर्ण करा गड्या. ठीक आहे, बाप गेल्यावर करा, बाप आधी करा, जेव्हा होईल तेव्हा करा, पण बापाच्या मनात ज्या इच्छा राहिल्या ना त्या पोरांनी पूर्ण करायच्या असतात. हे पुण्यस्मरणाचं कीर्तन म्हणजे काय? आज दादा जरी निघून गेलेत ना, पण दादांचे जेवढे दातृत्वान या ठिकाणी म्युझिक रिपीट करा, दादा जेवढे दातृत्वान तेवढीच या ठिकाणी मुलं दातृत्वान आहेत, त्याहून अधिक मुलं दातृत्वान आहेत. हे कशामुळे घडतं माहिती का गड्या? खऱ्या अर्थानं त्यांच्या अंतःकरणात त्यांच्या वडिलांविषयी प्रेम आहे. त्यांना वाटतंय की आपले वडील अजून थोडे वर्ष राहायला पाहिजे होते. भाऊ, मी बऱ्याच वर्षापासून पुण्यस्मरणाची कीर्तन करतोय. मला बऱ्यापैकी रोज कीर्तन आहेत वर्षश्राद्धाची. मी एक मोठं वाक्य बोलू का? या परिवाराने मला सांगितलं बी नाही तरी सांगतो तुम्हाला, या असंच चांगले दिवस आले ना की आपली माणसं निघून जातात. आयुष्यभर दादांनी आयुष्यभर कष्ट केलं, शून्यातून परिवार उभा केला. हे दोन पोरं वाघ हगत उभी केली, चार पोरींची लग्न केली असत्या, लई कष्टाने परिवार उभा केला. आज या लिकी येत असताना त्या लिकींना बापाची आठवण येत असेल. महाराज, पण चांगल्या दिवसात माणसं निघून गेली हो. आता बाबांना जगायचं होतं नाही जाऊन, आता तर कुठं चांगले दिवस आले, परिवारासाठी सगळं करून गेले. पण आम्ही जातो, तुम्ही कृपा असू द्यावी, सखळा सांगावी विनंती माझी. वाढ वेळ झाला उभा पांडुरंग, वैकुंठा श्रीरंग बोलावी तो. त्यांना वाटला सर माझ्या सगळ्या लेकींचा पोरांचा हात हातात पाहिजे जाताना. बाबा जातो बर का, पण तुम्ही गोळ्या मेळे निरा. माझ्या लिकी, माझ्या लाडक्या लिकी, बापाचं लिकी लय प्रेम बर का आहे. या जगाच्या पाठीवर बाप जर सगळ्यात कुणावर जास्त प्रेम करतो ना, पोरीवर करतो, मग पोरांवर बी आहेच. मुलांच्या हातात स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी असते. आज आमच्या भाऊनी फॉर्च्युनर घेतली आहे.
गाडी कोणती घेतली महत्वाची नाही, 50 लाखाची घेतली महत्वाची नाही, पण बापाची इच्छा होती माझ्या बाप पोरांनी गाडी घ्यावी, आज पूर्ण केली. आज वडील जिथेही असतील त्यांना आनंद वाटत असेल, माझ्या पोरांनी करून दाखवलं. माझ्यानंतर माझी मुलं संस्कारिक आहेत. माझे वडील 70 वर्षाचे आहेत बाबा, लय खतरनाक आहे माझा बाप. आज बी कीर्तनात उभा असतो माझ्यासोबत टाळ घेऊन. कधी कधी माझं चुकलं ना, मागून येऊन उपारनं ओढतो. मी म्हणतो लोकांच्यात असं करत नका जाऊ. मला म्हणते तू माझा बाप नाही, मी तुझा बाप आहे. बापाला शिकवायचं नसतं काय करायचं. पण आज मी कीर्तन करतो ना, याच्यापेक्षा आनंद त्यांच्या आयुष्यातला कुठलाच नाही. माझं कीर्तन हे फक्त प्रॅक्टिकल आणि शाश्वत ह्याच्यावर आहे. मी कधीच तुम्हाला धोटान सांगणार नाही. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले आणि तुने नाही पाणी पाजिले. 600 किलोमीटर ने नाही सांगायला आलो मी तुम्हाला. मी जिवंतपणीचा बाप या परिवाराचा तुमच्या समोर मांडायला हेच आहे. चांगले दिवस आले, माणसं निघून गेली. आता उपभोगायचं होतं, चांगल्या गाडीत बसायचं होतं, बंगल्याचा अनुभव घ्यायचा होता, पोरांचं ऐश्वर पाहायचं होतं. तरी लेकराच्या लेकाचा बड्डे वाढदिवस बघितला, ती शेवटची घटिका असेल, पण परिवाराने आनंद दिला. खरं सांगू का, जन्माला येणं जाणं मुळीच आपल्या हातात नाही. आयुष्य खातो काळ सावधान, देह जाणारच आहे, एक दिवस काळ येणारच आहे. हे परदुःख शीतल आहे, हे दुःख या परिवाराचं आहे. त्यामुळे या परिवाराला माहिती आहे दुःख किती मोठं आहे. आमच्या केशवदा महाराजांनी मला सांगितलं, महाराज काय या परिवाराने दुःख सहन केलं असेल आधीच्या काळात. आठव बरं आधीचा काळ, इथं बसलेल्या कोणीही पोराला सांगा आधीचा काळ, आधीची घरं कुणाची होती साहेब? आता बंगले झालेत. वरतून घर गळत होतं ना, बापाने प्लॅस्टिकची पिशवी ठेवली तुमच्या माझ्या, एक थेंब लागून दिला नाही पाण्याचा. माझ्या सगळ्या पोरांना सॅल्यूट करतो, पोरांनी करून दाखवलंय. सरपंच ज्या दिवशी तुम्ही सरपंच झाले ना, त्या दिवशी मायबापाला सगळ्यात जास्त आनंद असेल, माझ्या पोरांनी करून दाखवलं. राजकारण आमचा कुठला पक्ष नाही, पण राजकारण हे सुंदर समाजकारण आहे. तुमच्या गावात 2 तास कीर्तन करू शकतो, तुमच्या भागाचा विकास आमच्या हातात नाही, तिथे माणसं त्या कामासाठी बनलीत. म्हणून मला असं वाटतं, मला 2 मुली आहेत, त्यामुळे मला माहिती आहे बापाचं मुलीवर किती प्रेम असतं. आम्ही निघालो ना, दोन्ही अशा मिठी मारतात कडकडून, म्हणतात बाबा लवकर घरी या. हा बाप रडला असेल कोणासाठी माहिती का? या लाडक्या लेकींसाठी. बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर, जेव्हा खचतो ना पाया तेव्हा कोसळते घर. ज्या दिवशी हा पाया कोसळला ना तेव्हा वाघासारखी पोर आमची दोन्ही डसाडसा रडल्यात, कारण त्यांचा वाघासारखा बाप निघून गेला. प्रेम करणारा, माया देणारा आई. अहो तुम्ही पडद्याच्या समोरचे कलाकार आहे, बाप आमचा बिचारा पडद्याच्या आडचा कलाकार आहे हो. अहो त्याला रडायचंय, त्याला बोलायचंय, पण तो बोललाच नाही कुणासमोर. अहो मी लई श्रीमंत पोरं बघितलीत, लई पैसे आले मोबाईलवर, आणि पोरगं कुठं बसलं माहिती का जाऊन? बापाच्या उशाला. मी म्हणलं, अरे का रडतो बाबा? म्हणला, महाराज बापच नाही राहिला हो, पैसे तर लय आहेत, आयुष्यात सगळं क्रेडिट झालं, पण आयुष्यातला बाप मात्र डेबिट झाला. लई महत्वाचा होता या क्षणाला आम्हाला. त्याच्याबरोबर बोलायचं होतं, नातवंडांबरोबर, लहान लेकरांबरोबर त्याला खेळायचं होतं. ह्या क्षणाक आम्हाला तो पाहिजे होता. मी या परिवाराला सांगेल, आमच्या विशालाला, कजादाला सांगल, वडील जरी निघून गेले असते ना, त्यांचा आशीर्वाद तुमच्या सोबत कायमस्वरूपी आहे. तो आशीर्वाद कधीच कमी नाही होणार. या परिवाराला खऱ्या अर्थानं तो आशीर्वाद या परिवाराविषयी त्यांचा कधीच कमी नाही होणार. हा शेवटपर्यंत आशीर्वाद राहील. याचं कारण काय माहिती का महाराज? तुम्ही मगाशी प्रमाण दिलं ना, खरंच माणसं तिकडे निघून गेलीत, पण त्यांची इच्छा आहे माझा परिवार सुखात असावा. सनातन धर्म, हिंदू संस्कृत हे विधी करावे लागतात, शास्त्रोक्त पद्धत आहे याला. हे सांगायचं तात्पर्य, आई, आता मी वडील सांगताना फक्त तुमच्या डोळ्यात पाणी नाही बरं का, आमच्या काहीतरी पुरुषांच्या डोळ्यात पाणी. त्यांना माहिती आहे माझं म्हातारं लय महत्वाचं होतं आमच्यासाठी. काहींचा जिवंत आहे, काहींचा गेला असेल. मी अशी 35 वर्षाची पोरं महेश दादा फार मोठ्याने रडताना बघितल्यात. काय झालं म्हणलं पोरा? म्हणला, महाराज शेवटचं पाणी टाकायचं आज बापाच्या अंगावर. अरे म्हणलं, म्हणून मी थांबलो ना तुझ्या समोर, लोक थांबलीत, अरे उचलायचंय तुझ्या बापाला. म्हणला, महाराज अहो या तांब्यातनी पाणीच पडना हो बापाच्या अंगावर. आयुष्यभर बनेलवरच बापाला बघितला, पण काळी पडलेली पाठ आज कळली हो. भाऊंचं किराणा मालाचा व्यवसाय, आयुष्यभर व्यवसाय कसा उभा केला असेल काय कोणास ठाऊक दादानी. वारकरी संप्रदाय जपला, तुळशीची माळ गळ्यात, वारी घडली, समाजासाठी धर्मासाठी काम केलं. पण हे कार्य करत असताना माणसं पाखरागत निघून गेली हो. मी सगळ्यांना बसलेल्यांना सांगन, तरुणांना, आपली माणसं आपल्याबरोबर जास्त दिवस नाहीत गड्या, त्यांना थोडा वेळ द्या, त्यांच्याशी बोला, बसा. मी नेहमीच सांगतो, बापाला चांगल्या बंगल्यात बसवा, चांगल्या गाडीत बसवा, त्याला सांगा तुला हिनवलं ना तुझ्या पोरांनी करून दाखवलं तुझ्यासाठी, आता नाही हिनवणार तुला कोणी. ही फार गोष्ट महत्वाची. मी आमच्या लाडक्या लेकींविषयी का बोललो माहिती का? खरं सांगू का ताई, तुमच्यासाठी रडला होतो, आयुष्यात कुणासाठी नाही रडला. बाप साठवितो अश्रू फक्त एका क्षणासाठी, जन्मभराचे रडतो लेक जाताना लाडकी. जावयाचा दरवाजा उघडला, जावाई बापू काळजाचा तुकडा दिला बरं का, जीवा पडजा माया लेकीला, लई जीव टाकलाय मी, लई मोठं लग्न केलं हो. विचार करा ना या परिवाराकडे काय होतं, केवढी मोठी लग्न केली असते लेकींची, जी पाहिजे ती साडी घेऊन दिली असेल पुरीला. पण ज्या दिवशी लेकीवर लग्न होतं ना त्या दिवशी सगळ्यात जास्त रडणारा बाप होता, तो हृदयातून रडल किंवा अश्रू रडतील. महाराज मला कधीच बाप पाठ नाही करावं लागत. बाप पाठ करून काय सांगायचंय? इथं बसल्याला बाप सांगतोय तुम्हाला, समोर बसल्याला निष्ठुर नाही त्यो.
100 एकराच्या 7 बारे असणार म्हातारं बघितलंय मी, त्याला 10 रुपयाची बी नोट कळत नाही. पोरगं म्हणते, महाराज बाप लय बोळा आहे हो माझा, त्याला 10ची आणि 20च्या नोटेतलाही फरक नाही कळला आणि कोट्याधीश पैसे सोडून गेला आमच्यासाठी. मानलं पाहिजे ना पोरांना, पोरांना करून दाखवा. निदान काही नाही जमलं ना, पण बापाने दिलेल्या संस्कारावर चाला गड्या, तरी पुण्यस्मरणाची कीर्तन यशस्वी होणार आहे. निदान काही नाही जमलं ना, लई पैसा जरी बापानंतर नाही ना कमावता आला, पण त्यांनी जे केलं ना ते कार्य पुढं चालू ठेवा. म्हणून या परिवारासाठी टाळ्या आहेत एकदा. या परिवारानं कार्य चालू ठेवलं महाराज ज्या तळमळीने. आणि तुम्हाला सांगतो, असं कार्य करत चाला गड्या, तुम्हाला आयुष्यात काहीच कमी पडणार नाही, काहीच नाही पडत. मायबापाची सेवा कमी केल्यावर काय कमी पडतं दाव आयुष्यात? अहो शंभूराजांसारखा मुलगा, धर्मवीर शंभूराजा काय साधारण, एकच मिनिट घेतो शेवटचा, साधारण राजा नव्हता भाऊ. शंभूराजांसारखा योद्धा या जगाच्या पाठीवर नव्हता. कवी कलश म्हणतो, राजे अरे आपण पकडले गेलोत राजे. राजे म्हणतात, हे कवी, अरे कोणाची मजाल आहे या संभाजीला हात लावायची? गणोजीनं फितुरी केली होती सख्या मेवण्यानी, महाराजांना या मातीतून फरफडत नेलं, उंटाला बांधून आई जगदंब जगदंब. राजे का रडताय हो? अपराजित योद्धा ही आज रडत होता बरं का. एक युद्ध हारणारा राजा संभाजी राजा, छत्रपती धर्मवीर संभाजी राजे आज डोळ्याच्या कडा पाणवल्या महाराजांच्या. काही म्हणतो, राजे उभ्या आयुष्यात हे डोळे रडताना नाही बघितले, बोला ना राज. राजा म्हणतात, कवी बाप आठवला रे. आई म्हणतीन, बाप म्हणतो, माझा संभाजी छावा आहे आणि छावा झुकत नाही. ओ शंभूराजे, स्वराज्य निर्माण करायचंय. आदिलशाही, निजाम, मुघल, कुतुब, डच, फ्रेंच यांना उद्ध्वस्त करून हा भगवा महाराष्ट्रावर फडकवायचा आहे शंभूराजे. आणि तो जंजिरा दिसतो का कवी? तो जंजिरा म्हणजे माझ्या बापाचं स्वप्न. बापाला फार इच्छा होती जिवंतपणी जंजिरा आपल्याकडे असावा, नाही घेता आला रे. पण खरं सांगू का, सिद्धीच्या स्वप्नात येत होते राजे. सगळे सिद्धी सळो की पळो केले ते शंभूराजांनी. औरंगजेब थरथर कापत होता. हा ज्वलंत इतिहास आहे महाराष्ट्राचा. ह्या लेकरांनी आल्यानंतर जे वर्णन केलं ना भाऊ, तुम्ही गाडी घेतली ना, घेतलीच पाहिजे बापासाठी. मी तर सगळ्या पोरांना सांगतो, चांगल्या गाडीत बसवा बापाला, चांगली घरं बांधा बापासाठी. कुडकुड करणारी म्हातारी काठी घेऊन पाहिजे तिथं. आणि संघर्ष योद्धा हा बाप तिथं फार गरजेचा आहे, त्याची गरज आहे तिथं, लक्ष देऊन ऐका. शंभूराजे म्हणतात, ओ कवी कलश, अरे तो जंजिरा दिसतो का? माझ्या बापाचं स्वप्न होतं जंजिरा, शेवटचं स्वप्न.
शंभूराजे, जंजिरा घेता ना हो. आबासाहेब, घेऊ आम्ही जंजिरा. आम्ही कुणाला जिवंत नाही ठेवणार आबासाहेब. आम्ही ए का सांगायचे शिवबाराजे कीर्तनात, का सांगायचे शंभूराजे? ते काय देव होते का? ते देव होते का माहिती नाही, पण राजे होते म्हणून मंदिरातील देव शिल्लक आहेत. राजे होते म्हणून आपण इथं कीर्तनाला बसलो. नरड्यावर तलवारी ठेवल्या असत्या आपल्या. काय महाराष्ट्र उभा केला दादा, काय महाराष्ट्र. एक एक वाक्य सांगायचंय, त्यासाठी इथपर्यंत प्रसंग आणला. फक्त बाप सांगायचा होता. परत कधी आलो तर नवीन अभंग, नवीन या विषयावर बोलण्यात येईल. एक वाक्य फक्त शंभूराजांच्या मुखातून. आता जे वाक्य निघालं आणि जे औरंगजेबाच्या मुखातलं वाक्य होतं, तो बापाला गौरव करत होतं. कवी कलश, जंजिरा माया बापाचं स्वप्न. साहेब, मोठं वाक्य बोलू का दादा? जंजिऱ्याचं काय घेऊन बसला हो? राजे थोड्या वर्ष जगले असते ना, दिल्लीच्या तख्तावर भगवा फडकवला असता. इतकी भयानक ताकद होती, मजाल नव्हती कुणाची. औरंगजेब म्हणतो, हमें देखना है कैसे दिखता है संभाजी. हे 40 दिवस डोक्यापासून नखापर्यंत जखमा झाल्या, रक्ताच्या चिळकांड्या. तुम्ही हळदी लावायला पाहिजे होते, मिठाचं पाणी ओतलं सैतानाने अंगावर. जगदंब म्हणत राजे थरथर नव्हते कापत, असा होता सर्जा छावा, एवढे बी हलत नव्हते. कवी म्हणतो, राजे हो काहीच होत नाही का हो? राजे म्हणतात, कवी, ए कवी, अरे बाप म्हणतो ना छावा आहे पोरगा, मग छावा झुकला की हिंदू धर्म संपला. छावा झुकला की अरे संपला आपला धर्म आज. निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म निर्धार हे वर्म चुको नये, एवढे बी हलले नाहीत राजे. आणि औरंगजेब म्हणतो, कैसे दिखता है संभाजी. समोर बघितलं, ये इसके आंखें सताती है. हे क्या होता है छावा? कोण असतो छावा? भाऊ, ज्याचा बाप सिंह असतो ना, त्याचा पोरगा छावा असतो. बाप सिंह होता म्हणून पोरगा छावा होता. जगी ऐसा बाप व्हावा ज्याचा वंश मुक्तीस जावा. बाप तसा होता म्हणून पोरगा तसा होता. हे एकच वाक्य शेवटचं सोबत घेऊन जा. छावा चित्रपट आत्ता आला, आम्ही 15 वर्ष छावा सांगतोय. या दोन्ही भावांना बघून मला तानाजी मालुसरे आणि सूर्याजी मालुसरेची आठवण आली. ए तुम्हा दोघा तरुणांना सांगतो, असंच प्रेम ठेवा शेवटपर्यंत. लय पैसा पाणी येईन, लय वाटण्या होतील, लय जागा जमीन जुमला, लय पैसे येतील, पण तुमच्या दोघांचं प्रेम म्हणजे तुमच्यात बाप जिवंत आहे, लक्ष नाही का? दोन्ही भावांचं, भावंडांचं, लेकींचं प्रेम राहणं म्हणजे त्यांच्या घरातला बाप जिवंत गेल्यानंतर राहणं. बहिणींना जीव लावा.
हे का सांगितलं माहिती का? सूर्याजी मालुसरे, तानाजी मालुसरे का आठवले? तानाचा शेवटचा प्राण चालला होता आणि सूर्याजी मालुसरेने मिठी मारली, दादा तुझ्यासारखा भाऊ मिळायला लई भाग्य लागतं रे, एकाच झपक्यात उदय भान उडावला का रे तू. मालुसरे म्हणतात, हो सूर्याजी, रायबाचं लग्न मोठं करा बरं का, आम्ही नसल पण आपल्या रायबाचं लग्न मोठं झालं पाहिजे. आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. गड आला पण सिंह गेला. असं कार्य या ठिकाणी अबाधित ठेवलं पाहिजे नाही. ही सेवा सांगत असताना दादा थोडे माझेही डोळे भरून आले. आम्ही माणसे कीर्तनकार असलो तरी आमच्या अंतःकरणात तेवढ्याच भावना आहेत. मी पुण्यस्मरणाचं कीर्तन आम्ही कधी फॉर्मॅलिटी म्हणून कीर्तन केलंच नाही हो. आम्ही त्या परिवाराचे आम्ही मेंबर आहे म्हणून कीर्तन केलं कधी पण. म्हणजे तुम्हाला त्यांना आत्मविश्वास होता की महाराज कीर्तन चांगलं करतील. आम्हाला माहिती नाही कशी भगवंतानी सेवा करून घेतली, पण या सगळ्या लेकरांना या ठिकाणी अंतःकरणातून खरंच धन्यवाद देतो. औरंगजेब म्हणला, हमने आंखें निकाल दी इसकी, इसने आंखें नहीं झुकाई हमारे सामने. हे शेवटचं वाक्य होतं स्वराज्यासाठी. हमने जबान काट दी इसकी, इसने दो लफ्ज रहम के नहीं मांगे हमारे सामने. हमने हाथ काट दिए, इसने हाथ नहीं फैलाए हमारे सामने. सच में छावा है, छावा शेर का, सच में छावा है. शंभूराजांना छावा म्हणला औरंगजेब. शेवटची तलवार ठेवली नरड्यावर, डोळे मिटून घेतो आबासाहेब, तुमचा छावा आज तुमच्या भेटीला येतो.